बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
दोडामार्ग तालुक्यात गेले कित्येक महिने जंगली हत्तींमुळे दर दिवशी लाखोंचे नुकसान होते. मात्र शासकीय दरानुसार मिळणारी नुकसान भरपाई होणाऱ्या नुकसानीपेक्षा निश्चितच तुटपुंजी असते. त्यामुळे वाढीव नुकसान भरपाई मिळावी आणि शासकीय दरही प्रति पिकाप्रमाणे वाढावे अशी मागणी शेतकरी करीत आहेत. पण त्या मागणीलाही वाटाण्याची अक्षता वनविभागाने लावल्या आहेत. येथील शेतकऱ्यांनी आपल्याला वेळेत नुकसानी न मिळाल्यास लवकरच तीव्र आंदोलन करू असे सांगितले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.